आणि अत्याचाराच्या गर्तेत हरवून गेलेली मी आजही माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्येही संघर्ष करत आहे. संघर्ष स्त्रीच्या पाचवीलाच पुजलेला आहे. पाचवीलाच काय, तिच्या गर्भातील अस्तित्वापासूनच तिचा संघर्ष सुरू होतो. तो पुढे स्त्री भ्रूण हत्या, विनयभंग, बालविवाह अशी अनेक रूपे धारण करतो. सृष्टी चालवण्याची सृजनात्मक शक्ती ज्या स्त्रीमध्ये आहे, ज्या स्त्रीच्या कुशीतून मानवता जन्म घेते, त्या स्त्रीच्या स्त्रीत्वाचाच निर्घृण अवमान आज समाजात होतोय. एकीकडे देशातील सर्वोच्च राष्ट्रपती पदावर विराजमान महिला आणि दुसरीकडे गर्भात स्त्री गर्भ ठार करण्यासाठी, तिचा बलात्कार, तिचा शोषण करण्यासाठी, तिचा बळी देण्यासाठी शिवशिवणारे हात, हे सगळं सगळं चित्र मन सुन्न करणार आहे. आणि का, कशासाठी? वंशाच्या दिव्यासाठी, पुरुषी अहंकारासाठी की नराधमांच्या विकृतीपायी? यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता असं म्हणत ही सगळी महापातके आम्ही का करतोय? ज्या लेकीला आम्ही लक्ष्मी म्हणतो, ज्या आईला आम्ही दुर्गेचं रूप म्हणतो, त्या कन्येच्या, त्या लेकीच्या, त्या मातेच्या रक्षणासाठी आजही महिला सबलीकरण अभियान राबवण्याची गरज का भासते आम्हाला? बाईपणाच्या सर्व सीमांना मुठा माती देऊन स्त्रीने आकाश कवेत घेतलं. शिक्षणाची मशाल हाती घेऊन ती विकासाच्या वाटेवर आरूढ झाली. प्रगतीचे तुझ पंख मिळाले, धुंड रोजचे क्षितिज नवे, झुकतील तुझला यश शिखरे, झुकतील तुझला यश शिखरे, असं म्हणत तिने उंबऱ्याबाहेर पाय टाकला खरा, पण आजही होणाऱ्या अन्याय अत्याचारामुळे अनेक स्त्रियांच्या पायात बेड्या अडकवल्या. शासनाने अनेक प्रतिबंधक कायदे आणि उपाययोजना या अत्याचारासंदर्भात केल्या आहेत. महिला अत्याचार प्रतिबंधक विभाग, महिला पोलीस कक्ष, महिला सुरक्षा समिती इत्यादी उपाय शासन पातळीवर होत आहेत. कायदेशीर आळा घालण्याकरिता कौटुंबिक हिंसाचार अधिनियम 2005 ही लागू करण्यात आला आहे. पण याविषयीची जाणीव जागृती स्त्रियांमध्ये आणि पुरुषांमध्ये पुरेशा प्रमाणावर व्हायला हवी. हे सगळं जरी खरं असलं तरी मला असं वाटतं हे सगळं तेव्हाच थांबेल जेव्हा समाजातील विकृत पुरुषी मानसिकता बदलेल, खोलवर रुजलेल्या गुन्हेगारी मानसिकतेतून लोक बाहेर येतील. शिक्षणाने लोक केवळ सुशिक्षितच नाही तर सुसंस्कारितही होतील. पालक, शाळा, समाज यांनीही जबाबदारी घ्यावी. अन्यायाला दूर सारण्या एक पेटती पणती पुरे, कोण म्हणे तू तुझ्या उरे, आदिशक्ती तू my Bhavani, घे प्रतिकारा शस्त्र करे, स्वयं रक्षणा स्वयंसिद्ध होय.